अंमली पदार्थांची निर्मिती करून विक्री करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली असून अंमली पदार्थ निर्मितीचं साहित्य तसंच तब्बल 55,73,000 रुपयांचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाईबाबत पोलीस आयुक्त आशुतोष डोंगरे यांनी आदेश दिले होते. त्याच अनुषंगाने ठाणे शहर गुन्हे शाखेअंतर्गत अंमली पदार्थ विरोधी पथकानं कारवाई केली. 28 डिसेंबर रोजी जयेश कांबळे उर्फ गोलू आणि विघ्नेश शेळके उर्फ विघ्नय्या यांना एकूण 78.8 ग्रॅम MD अंमली पदार्थासह ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यांच्याविरुद्ध ठाणे नगर पोलीस ठाण्यात NDPS कायद्याच्या कलमानुसार गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. त्यांना MD हा 56 लाखांचा अंमली पदार्थ जप्त करण्यात अंमली पदार्थ पुरवणारा अहमद शेख उर्फ अकबर खाऊ आणि शब्बीर अब्दुल करीम शेख यांना 5 जानेवारीला वसई चिंचोटीहून अटक केली होती. त्यावेळेला आरोपींकडून 26 ग्रॅम MD पदार्थ आणि 4 किलो 850 ग्रॅम अंमली पदार्थ जप्त करण्यात आला.